तुम्ही मराठी माणसं घाण आहात, मटण मच्छी खाता असं म्हणत अधिकाऱ्याने गुंडांना बोलवून मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार. तुम्ही मराठी माणसं घाण आहात, तुम्ही मटण आणि मच्छी खाता, तुमच्यासारखे मराठी माझ्याकडे झाडू मारायला आहेत असं म्हणत एका अधिकाऱ्याने एका कुटुंबियाला मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. कल्याण योगीधाम परिसरातील अजमेरा हाईट्स या हाय प्रोफाईल सोसायटीत किरकोळ कारणावरून MTDC या विभागात अकाउंट मॅनेजर पदावर कार्यरत असलेल्या अधिकाऱ्याने गुंडांना बोलवून मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे आणि या घटनेत 3 जण जखमी असून एकावर MUMBAIच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अधिकची माहिती अशी की MTDCमध्ये अकाउंट मॅनेजर असणारे अखिलेश शुक्ला आणि वर्षा कळवीकट्टे हे अजमेरा सोसायटीत आजूबाजूलाच राहतात. नेहमीप्रमाणे अखिलेश शुक्ला यांच्या पत्नी गीता या घराबाहेर देवपूजा करून धूप लावत होत्या. धूप लावल्यामुळे वर्षा कळवीकट्टे यांच्या घरात हा धूर जात असल्याने गीता यांना हा धूर घरात येऊन त्या धुराचा घरात असलेल्या 3 वर्षाच्या बाळाला आणि घरात असलेल्या वयोवृद्ध आईला दम लागतो आणि या धुराचा वास आणि त्याचा त्रास होत आहे. मात्र गीता यांनी वाद घालण्यास सुरुवात केली आणि हा वाद देशमुख आणि त्यांचे भाऊ धीरज देशमुख यांनी हा वाद सोडवण्यासाठी मध्यस्थी करत वाद सोडवण्याचा प्रयत्न केला. देशमुख यांनी वाद सोडवण्याचा प्रयत्न केला, याचा राग शुक्ला यांना आला. शुक्लाने 10 ते 15 गुंडांना बोलवून देशमुख बंधूंना लोखंडी रॉडने बेदम मारहाण केली. या घटनेत अभिजित देशमुख गंभीर जखमी झाले असून त्यांना MUMBAIच्या सायन रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. शुक्ला हे या सोसायटीत वादग्रस्त असल्याचं समोर आलंय. अनेक मराठी माणसांना शुक्ला यांनी त्रास दिला असल्याचा आरोप सोसायटीतील नागरिकांनी केला आहे. तुम्ही मराठी माणसं घाण आहात, तुमचा वास येतो, तुम्ही मच्छी मांस खाणारे आहात असं म्हणून मराठी कुटुंबावर हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेत पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.